आज आपण पाहू शकाल या महामार्गवाले जे काय संबंधित ठेकेदार आहे या ठिकाणी वारंवार होणारे ऍक्सिडेंट कमी व्हावे म्हणून कुठल्याही प्रकारचे निकष नियम न पाळता यांनी कोणालाही विश्वासात न घेता इथं आपण बघू शकता की एवढ्या मोठ्या प्रकारचा स्पीड ब्रेकर इथे यांनी घातला आहे आणि ह्या काम करत असताना कोणत्याही प्रकारची महामार्ग यंत्रणेला कोणालाही ह्याची खबर न देता हा स्पीड ब्रेकर घातला गेला. आणि आता आपण त्वरित बघू शकता की या स्पीड ब्रेकरमुळे बाईकवाले धबाधब पडतायत आणि इथे आजपर्यंत दोन बाईकचा आता ऍक्सिडेंट होऊन गेलाय आणि अजून कित्येक गाड्या इथे पडतील आणि दुर्घटना होऊ शकते. म्हणून इथले सगळे आम्ही जागृत नागरिक इथे उभे राहून हे अपघात कमी करण्यासाठी गाडीवाल्यांना आम्ही एक खबरदारी म्हणून स्लो करतोय, बाबा सावकाश जावा आणि हे अपघात कमी व्हावे. परंतु संबंधित ठेकेदार इथे कोणत्याही प्रकारची यंत्रणा उभी केलेली दिसत नाही. इव्हन झेब्रा क्रॉसिंगचे पट्टे किंवा पाठीमागे कुठलेही बॅरिकेड न उभे करता आणि काम करून सोडून गेलेत. म्हणजे ह्या ठिकाणी कितीही अपघात होऊन जरी किती लोक मेली तरी ह्या ठेकेदाराला कोणत्याही प्रकारचं सुखदुःख किंवा फरक पडत नाही आहे. मी खेड तालुका महाराष्ट्र व नवनिर्माण सेनेच्या वतीने अशा या ठेकेदाराचा जाहीरपणे धिक्कार करतो आणि अशी मागणी करतो की ह्या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. कारण की संबंधित पोलीस यंत्रणा असेल, संबंधित ठेकेदारांवरती त्वरित सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावरती कारवाई व्हावी. आतापर्यंत कित्येक लोक ह्या वळणावरती आपला जीव गमवायची वेळ आलेली आहे, कित्येक लोकांची वित्तहानी झालेली आहे, कित्येक लोकांच्या गाडीचं नुकसान झालेलं आहे. आपण किती दिवस आपण हे सहन करायचं? तरी मला असं वाटतं की संबंधित ठेकेदारावर लवकरात लवकर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा. यंत्रणेला माझं
सावकाच्या सावकाच्या गतिरोधक आहेत.
होत आहे ते स्पीड ब्रेकर काढण्याचं काम ह्या निर्मा साहेबांनी घेतलेलं आहे.
त्याच्यावर एफ I R झाली पाहिजे, एफ I R झाली पाहिजे. फार आधी
माझं निर्मा साहेबांना अजून एक विनंती आहे की खरोखर अशा ह्या कामचुकार आणि बेजबाबदार ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, जेणेकरून अनेक ऍक्सिडेंट झालेल्या लोकांना याचा न्याय मिळेल.
अनेक ऍक्सिडेंट झालेले आहेत. माझी स्वतःची पण गाडी आज इथे आदळली आहे. आम्ही ब- बाल बाल बचावलो या.
ब्रिजवरती गाड्या कंट्रोल होत नाहीत म्हणून यांनी गती टाकली आहे ना.
तिथे
ज्यांनी टाकलं त्याच्यावर काय गुन्हा दाखल झालाच पाहिजे अधिकारावर.
या या ठिकाणी असलेली स्ट्रीट लाईट हे गेली कित्येक वर्ष चालू होत नाहीये. खरं तर ती चालू करणं गरजेचं आहे, परंतु ती चालू करण्यात या ठेकेदाराला कुठलाही रस नाहीये. मात्र असे स्पीड ब्रेकर टाकून लोकांच्या जीवाशी खेळण्यात त्याला खूप आनंद मिळतोय आणि लोकांचा जीव गेल्यावरती खरोखर ह्या काय मला खूप म्हणजे मजा मिळते असं वाटायला लागलंय. तरी अशा या ठेकेदारावर त्वरित सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मी संबंधित आपल्या यंत्रणेला विनंती करतो की आपण लवकरात लवकर या ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. धन्यवाद. तसेच आज या पोलीस स्टेशनला आम्ही फोनवरून कळवल्यावर खेडचे पी एस I निर्मळ साहेब इथे त्वरित उपस्थित झाले आणि त्यांनी त्वरित हा स्पीड ब्रेकर बाजूला करण्याचं काम केलं. त्याबद्दल खेड पोलीस स्टेशनचे मी आभार व्यक्त करतो की अशी आपली यंत्रणा तत्पर असावी. खरोखर आम्ही फोन केल्यावर दहा मिनिटात ते इथं उपलब्ध झाले आणि हा निर्णय घेऊन त्यांनी स्पीड ब्रेकर बाजूला करण्यास सुरुवात केली. त्याबद्दल खेड पोलीस स्टेशनचे तसेच निर्मळ साहेबांचे खूप खूप आभार.